हॅलो फ्रेंड्स, मी जयश्री. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, एवढ्या साऱ्या पुरणपोळ्या का केल्या आम्ही आणि कशासाठी केल्या, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. मी तुम्हाला पूर्ण सांगते की ह्या पुरणपोळ्या का केलेल्या आहेत आणि कशासाठी केलेल्या आहेत. तर बघा, ह्या पुरणपोळ्या ऑर्डरच्या पुरणपोळ्या होत्या आणि आत्ता शारदीय नवरात्र चालू आहे. तर नवरात्रांमध्ये आमच्या बागलांमध्ये, म्हणजे खानदेशच येतं बागलांमध्ये, तर चक्रपूजा केली जाते. तर ज्याला चक्रपूजा करायची ते नक्कीच करतं. तर बघा, त्यासाठीच ह्या पुरणपोळ्या आहेत आणि आम्हाला ऑर्डर मिळालेली होती, नाशिकची ऑर्डर होती. तर ह्या सगळ्या पुरणपोळ्या 3.5 किलोच्या पुरणपोळ्या आहेत आणि टोटल 52 पुरणपोळ्या झालेल्या आहेत. तर बघू शकता, पुरणपोळ्या पण खूपच छान झालेल्या होत्या, कुठेही फाटल्या नव्हत्या, कुठेही तुटल्या नव्हत्या, खूप छान झालेल्या होत्या पुरणपोळ्या. आणि ह्या गव्हाच्या पुरणपोळ्या आहेत. तर बघू शकता तुम्ही, खूपच छान पुरणपोळ्या झालेल्या आहेत. आणि ही माझी मम्मी आहे जी पुरणपोळ्या करतीये. आणि पुरणपोळ्यांचं जे रात्री 9:30 वाजेला डाळ टाकली, त्यानंतर ते पुरण गाळून वगैरे सगळं आणि पीठ वगैरे म्हणजे कणिक भिजून त्याला 1 वाजला रात्रीचा. त्यानंतर थोडा वेळ रेस्ट घेतला आणि मग 3 वाजता पुरणपोळ्या करायला बसली माझी मम्मी. तर रात्रीच्या 3 वाजेपासून तर सकाळी 8:30पर्यंत ह्या ऑर्डरच्या पुरणपोळ्या करून रेडी झाल्यात आणि खूप छान अशा पुरणपोळ्या पण झाल्या आणि त्यांना पण खूप आवडल्या पुरणपोळ्या. तर ही पहिल्यांदाच ऑर्डर घेतलेली होती. तर तुम्ही पण सांगू शकता की ऑर्डर कशी झालेली आहे आणि पुरणपोळ्या कशा झालेल्या आहेत ते. जर तुम्हाला पण ऑर्डर करायच्या असतील तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मी पुढच्या व्हिडिओमध्ये कॉन्टॅक्ट नंबर देईल, त्यावर तुम्ही मला ऑर्डर करू शकता. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा की पुरणपोळ्या कशा झालेल्या आहेत ते. तर धन्यवाद.
हे बघा, पुरणपोळीची घेतलेली आहे ऑर्डर. ही आजी आहे. पोळ्या बी करते बरं.
बोल घेणार.
तुझा आवाज थोडी येणार छे. आवाज सगळा मी जाईल. एक साईड जाळ नाही लागेल ना, तिकडली साईड नाही येत. मला जावायला चान्स नाही.
काय सुरू हे कोण टाकले पाणी?
बाई,
मस्त बोट करा.
चहा 3 वाजेला चहा.